आज आपण इयत्ता सहावीचा सराव संच अठ्ठावीस सोडवणार आहोत. प्रश्न पहिला, खालील प्रत्येक उदाहरणात पहिल्या संख्येचे दुसऱ्या संख्येशी असलेले प्रमाण काढा. आता खाली दोन दोन संख्या दिलेल्या आहेत. पहिल्या संख्येचे दुसऱ्या संख्येशी असलेले आपल्याला प्रमाण काढायचे आहे. त्याआधी आपण प्रमाण म्हणजे काय ते समजून घेऊया. पहा, पुस्तकात आपल्याला एक उदाहरण दिले आहे. जानकी अम्मांनी बनवलेल्या इडल्या व डोसे चवदार असतात. इडलीच्या पिठासाठी त्या एक वाटी उडीद डाळीस दोन वाट्या तांदूळ हे प्रमाण वापरतात. पहा, जानकी अम्मा इडलीच्या पिठासाठी एक वाटी उडीद डाळ घेतात तेव्हा एक वाटीला दोन वाट्या त्यात तांदूळ मिक्स करतात. म्हणजेच त्या किती प्रमाणात उडीद डाळ आणि तांदूळ घेतात तर एकास दोन, एक वाटी उडीद डाळ दोन वाट्या तांदूळ याप्रमाणे ते एकास दोन या प्रमाणात उडीद डाळ आणि तांदूळ घेतात. हे प्रमाण गुणोत्तराच्या स्वरूपात कसे लिहितात? लिहितात अंश आणि छेदाच्या स्वरूपात लिहितात, एकास दोन या प्रमाणात. पहा, आता जानकी अम्मांनी इथे जर दोन वाट्या उडीद डाळ घेतली तर त्यांना तांदूळ किती घ्यावे लागतील? एका वाटीला दोन वाट्या, म्हणून दोन वाट्यांना चार वाट्या तांदूळ त्यांना घ्यावे लागतील. अशा प्रकारे त्या प्रमाणात उडीद डाळ आणि तांदूळ घेतात, यालाच म्हणतात प्रमाण. हे कसे वाचतात? एकास दोन. आणि गुणोत्तर कसे लिहितात? एक छेद दोन. आपण आता सराव संच अठ्ठावीस सोडूया. प्रश्न पहिला, खालील प्रत्येक उदाहरणात पहिल्या संख्येचे दुसऱ्या संख्येशी असलेले प्रमाण काढा. एक, चोवीस, छप्पन्न. पहा, चोवीस आणि छप्पन्न यांचं प्रमाण काढण्यासाठी आपल्याला अंश छेदाच्या स्वरूपात आपल्याला ह्या संख्या लिहाव्या लागतील. नंतर आपल्याला काय करायचं, यांना संक्षिप्त रूप द्यायचं आहे. संक्षिप्त रूप द्यायचं आहे म्हणजे काय करायचं आहे तर यांचं लहानात लहान रूप मिळवायचं आहे. आपण शिकलो की अंश आणि छेदाला समान संख्येने भागले असता त्यांची किंमत बदलत नाही. आता अंश आणि छेदाला भाग जाणारी मोठ्यात मोठी आपल्याला एक संख्या शोधायची आहे सारखी. चोवीस छेद छप्पनला भाग द्यायचा आहे म्हणजे आपल्याला या संख्येचं संक्षिप्त रूप मिळेल. आता अंश आणि छेदाला चोवीस आणि छप्पनला भाग जाणारी मोठ्यात मोठी संख्या म्हणजे आठ. आपण आठने चोवीस आणि छप्पन्नला भाग देऊ. आठ त्रिक चोवीस, आठी साती छप्पन्न. आपल्याला मिळाले तीन छेद सात. सात म्हणजे चोवीस आणि छप्पन्नचे एकमेकांशी असलेले प्रमाण आपण काढले. नशी प्रमाण तीनास सात आहे.
हेच उदाहरण जर आपल्याला मोठ्यात मोठी संख्या सापडली नाही तर कशा प्रकारे सोडवता येईल पहा. चोवीस छेद छप्पन्न बरोबर आपण चोवीस छेद छप्पन्न लिहून घेतले. नंतर आपण दोनने भाग देऊया. छोट्या संख्येपासून सुरुवात करून सुद्धा हे उदाहरण आपल्याला सोडवता येईल. दोनने भाग देऊया आधी, बरोबर बे एक बे, बे दुने चार. छप्पन्नला भाग द्या दोनने, बे दुने चार, बे आठी सोळा. नंतर आपल्याला मिळाले बारा छेद अठ्ठावीस. या संख्येला पुन्हा आपण भाग देऊ. समान कोणत्या संख्येने भाग जातोय पहा, चारने भाग जातोय पुन्हा, बरोबर चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिक बारा, चार सत अठ्ठावीस. आपल्याला मिळालंय तीन छेद सात, म्हणजे चोवीसचे छप्पन्नशी प्रमाण बरोबर तीनास सात आहे. दुसरे उदाहरण त्रेसष्ट छेद एकोणपन्नास. आता आपण त्रेसष्ट आणि एकोणपन्नासला भाग जाणारी मोठ्यात मोठी संख्या शोधूया. त्रेसष्ट आणि एकोणपन्नासला भाग जाणारी मोठ्यात मोठी संख्या म्हणजे सात. सातने आपण भाग देऊया. सात नव त्रेसष्ट आणि साती साती एकोणपन्नास. आपल्याला मिळालंय नऊ छेद सात. म्हणून त्रेसष्टचे एकोणपन्नासशी प्रमाण बरोबर नवास सात. उदाहरण तिसरे बावन्न पासष्ट. बावन्न छेद पासष्ट. आपण अंशछेदाच्या स्वरूपात संख्या लिहून घेतली. नंतर आपण बावन्न छेद पासष्टला भाग जाणारी मोठ्यात मोठी संख्या शोधणार. तेराने बावन्न आणि पासष्टला भाग जातो पहा, तेराने आपण भाग देऊया. तेर चौक बावन्न, तेरी पाची पासष्ट. आपल्याला मिळाले चार छेद पाच. म्हणून बावन्नचे पासष्टशी प्रमाण चारास पाच. उदाहरण चौथे, चौऱ्याऐंशी साठ. चौऱ्याऐंशी छेद साठ आपण गुणोत्तराच्या स्वरूपात लिहून घेतले. चौऱ्याऐंशी आणि साठला भाग जाणारी आपल्याला मोठ्यात मोठी संख्या शोधायची आहे. पहा, चौऱ्याऐंशी आणि साठला भाग जाणारी मोठ्यात मोठी संख्या बारा. आपण बाराने भाग देऊया. बारा साती चौऱ्याऐंशी, बारा पंचे साठ, सात छेद पाच. म्हणून चौऱ्याऐंशीचे साठशी प्रमाण बरोबर सातास पाच आहे. उदाहरण पाचवे, पस्तीस पासष्ट. पस्तीस छेद पासष्ट बरोबर पस्तीस छेद पासष्ट भागिले कोणत्या संख्येने भाग देणार? पस्तीस आणि पासष्टला भाग जाणारी मोठ्यात मोठी संख्या म्हणजे पाच. आपण पाचने भाग देऊया. पहा, पाच सत पस्तीस आणि पाच एक पाच, खाली उरले एक, पाच त्रिक पंधरा. आपल्याला मिळाले सात छेद तेरा. म्हणून पस्तीसचे पासष्टशी प्रमाण सातास तेरा. सहा, एकशे एकवीस नव्याण्णव. आता एकशे एकवीस आणि नव्याण्णवला भाग जाणारी मोठ्यात मोठी संख्या आपण शोधू. भागिले अकराने भाग देऊया. बरोबर अकरा एक अकरा, अकरा एक अकरा, अकरा नऊ नव्याण्णव. आपल्याला मिळाले अकरा छेद नऊ. म्हणून एकशे एकवीसचे नव्याण्णवशी प्रमाण बरोबर अकरास नऊ आहे.
प्रश्न दुसरा, पहिल्या राशीचे दुसऱ्या राशीशी असलेले गुणोत्तर काढा. गुणोत्तर म्हणजे काय? प्रमाणच आपण अंशछेदाच्या स्वरूपात लिहितो, त्याला म्हणतात गुणोत्तर. पहा, एक पंचवीस मणी चाळीस मणी, पंचवीस मण्यांचे चाळीस मण्यांशी असलेले गुणोत्तर आपल्याला काढायचे. छेद चाळीस अंशछेदाच्या स्वरूपात आपण लिहिले पंचवीस छेद चाळीस. आता याला आपण संक्षिप्त रूप देऊया. पंचवीस आणि चाळीसला भाग जाणारी समान संख्या आपल्याला शोधायची आहे. पाचने आपण दोन्ही संख्यांना भाग देऊया. पाच ही मोठ्यात मोठी संख्या आपल्याला मिळाली. पाचा पाचा पंचवीस, पंचे आठे चाळीस, पाच छेद आठ हे गुणोत्तर आपल्याला मिळाले. म्हणून पंचवीस मणी छेद चाळीस मणी यांचे गुणोत्तर बरोबर पाच छेद आठ. दोन, चाळीस रुपये एकशे वीस रुपये. आपण अंशछेदाच्या स्वरूपात लिहून घेऊया. चाळीस रुपये छेद एकशे वीस रुपये बरोबर. आता चाळीस आणि एकशे वीसला भाग जाणारी मोठ्यात मोठी संख्या आपण शोधूया. चाळीसने आपण भाग देऊया. चाळीस एक चाळीस, चाळीस त्रिक एकशे वीस, आपल्याला मिळालंय एक छेद तीन. म्हणून चाळीस रुपये छेद एकशे वीस रुपये यांचे गुणोत्तर बरोबर एक छेद तीन. तीन, पंधरा मिनिटे एक तास. आता पहा, इथे आहेत मिनिटे, इथे आहेत तास. गुणोत्तर काढताना आपल्याला मापनांची एकके समान असली पाहिजेत. इथे एकक आहे मिनिट, इथे एकक आहे तास. आपण या तासाचे मिनिट करून घेऊया. पहा, एका तासाचे मिनिट करण्यासाठी म्हणून आपण एका तासाचे मिनिट करू. एका तासाला आपण साठ मिनिटांनी गुणल्यावर आपल्याला एका तासाचे मिनिट भेटतील. एक गुणिले साठ बरोबर साठ मिनिट. आता आपल्याला पंधरा मिनिटांचे आणि साठ मिनिटांचे गुणोत्तर काढायचे आहे. कशाचे? पंधरा मिनिटे छेद साठ मिनिटे.
बरोबर पंधरा छेद साठ. आता आपण पंधरा आणि साठला भाग जाणारी मोठ्यात मोठी संख्या शोधूया. पहा, पंधराने भाग देऊया आपण, बरोबर पंधरा एक पंधरा, पंधरा चौक साठ, एक छेद चार मिळाले आपल्याला गुणोत्तर. म्हणून पंधरा मिनिटे छेद साठ मिनिटे, मिनिटांचे साठ मिनिटांशी असलेले गुणोत्तर बरोबर एक छेद चार. चार तीस लिटर चोवीस लिटर. आता इथे एकके समान आहेत म्हणून आपण तीस लिटर चोवीस लिटर अंशछेदाच्या रूपात लिहून घेतलं. तीस छेद चोवीस. आता तीस आणि चोवीसला भाग जाणारी मोठ्यात मोठी संख्या आपण शोधू. सहाने भाग देऊ, सहा पंचे तीस, सहा चौक चोवीस. आपल्याला गुणोत्तर मिळालं आहे पाच छेद चार. म्हणून तीस लिटरचे चोवीस लिटरशी असलेले गुणोत्तर बरोबर पाच छेद चार. पाच नव्याण्णव किलोग्रॅम चव्वेचाळीस हजार ग्रॅम. आता इथे एकके समान नाहीत म्हणून आपण समान एकके करून घेऊया. आपण ग्रॅमचे किलोग्रॅममध्ये रूपांतर करून घेऊया. आता चव्वेचाळीस हजार ग्रॅमचे आपण किलोग्रॅम करूया. ग्रॅमचे किलोग्रॅम करू. आता एक हजार ग्रॅमचा एक किलोग्रॅम म्हणून आपल्याला चव्वेचाळीस हजार ग्रॅमला एक हजारने भागावं लागेल, तेव्हा आपल्याला चव्वेचाळीस हजार ग्रॅमचे किलोग्रॅम मिळतील. शून्य गेला, शून्य गेला, शून्य गेला, शून्य गेला. पहा, आपल्याला मिळाले चव्वेचाळीस छेद एक म्हणजेच चव्वेचाळीस. चव्वेचाळीस हजार ग्रॅमचे किलोग्रॅम किती झाले? चव्वेचाळीस किलोग्रॅम. नव्याण्णव किलोग्रॅमचे चव्वेचाळीस किलोग्रॅमसोबत गुणोत्तर काढायचं आहे. पहा, नव्याण्णव किलोग्रॅम छेद चव्वेचाळीस किलोग्रॅम. आता आपण नव्याण्णव आणि चव्वेचाळीसला भाग जाणारी मोठ्यात मोठी संख्या शोधू. अकराने आपण दोन्ही संख्यांना भाग देऊ. अकरा नव्वे नव्याण्णव, अकरा चौक चव्वेचाळीस. आपल्याला गुणोत्तर मिळाले नऊ छेद चार. म्हणून नव्याण्णव किलोग्रॅमचे चव्वेचाळीस हजार ग्रॅम सोबत गुणोत्तर बरोबर नऊ छेद चार. सहा एक लिटर दोनशे पन्नास मिलीलिटर. आता इथे पण एकके समान नाहीत, आपल्याला एकके समान करावी लागतील, म्हणून आपण एक लिटरचे मिलीलिटरमध्ये रूपांतर करू. एक लिटरचे मिलीलिटरमध्ये रूपांतर करण्यासाठी आपल्याला एकला कितीने गुणावं लागेल? शंभरने, कारण शंभर मिलीलिटरचा एक लिटर. आपल्याला शंभर एक शंभर, आपल्याला एक मिलीलि एक लिटरचे मिलीलिटर मिळाले शंभर. आता आपल्याला शंभर मिलीचे अडीचशे मिलीसोबत गुणोत्तर काढायचं आहे. शंभर मिली छेद अडीचशे मिली. आता शंभर आणि अडीचशेला भाग जाणारी आपण मोठ्यात मोठी संख्या शोधूया. पहा, आधी आपण शून्य गेला, शून्य गेला, किती राहिले? दहा छेद पंचवीस. दहा आणि पंचवीसला भाग जाणारी मोठ्यात मोठी संख्या पाच. पाचने आपण भाग देऊया. पाच दुणे दहा, पाचा पाचा पंचवीस. आपल्याला गुणोत्तर मिळाले दोन छेद पाच. म्हणून एक लिटरचे अडीचशे मिली शी गुणोत्तर बरोबर दोन छेद पाच, साठ पैसे एक रुपया. आता इथे पण गुण एकके समान नाहीत, आपण रुपयाचे पैसे करून घेऊया. एक रुपयाचे किती पैसे? एक रुपयाबरोबर शंभर पैसे, म्हणून साठ पैसे आणि एक रुपयाबरोबर शंभर पैसे. आता आपल्याला साठ रुपयाचे शंभर पैसे सोबत गुणोत्तर काढायचे आहे. साठ छेद शंभर. आता साठ आणि शंभरला भाग जाणारी समान संख्या आपण शोधूया. वीसने आपण दोन्ही संख्यांना भाग देऊया.
वीस त्रिक साठ, वीसा पाचे शंभर. आपल्याला गुणोत्तर मिळाले तीन छेद पाच. म्हणून साठ पैशाचे एक रुपयाशी असलेले गुणोत्तर बरोबर तीन छेद पाच. आठ, सातशे पन्नास ग्रॅम अर्धा किलोग्रॅम. आता सातशे पन्नास ग्रॅम आहेत आणि अर्धा किलोग्रॅमचे आपण ग्रॅम करूया. अर्धा किलोग्रॅम म्हणजेच पाचशे ग्रॅम. एक किलोग्रॅम हजार ग्रॅमचा, म्हणून अर्धा किलोग्रॅम पाचशे ग्रॅमचा. आता आपण सातशे ग्रॅमचे पाचशे ग्रॅमशी गुणोत्तर काढूया. दोघांना भाग जाणारी मोठ्यात मोठी संख्या आपण शोधूया. त्याआधी आपण इथे शून्य गेला, शून्य गेला. आता आपल्याला राहिले पंच्याहत्तर छेद पन्नास. आता आपण पंचवीसने भाग देऊया पंच्याहत्तर छेद पन्नासला. पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस दुणे पन्नास. आपल्याला गुणोत्तर मिळालं दोन छेद तीन. म्हणून सातशे पन्नास ग्रॅमचे अर्धा किलोग्रॅमशी गुणोत्तर बरोबर तीन छेद दोन. नववे उदाहरण, एकशे पंचवीस सेमी एक मीटर. आता इथे पण एकके समान नाहीत, आपण एकके समान करून घेऊया. आपण मीटरचे सेंटीमीटरमध्ये रूपांतर करून घेऊया. एकशे पंचवीस सेमी आणि एक मीटरचे सेंटीमीटरमध्ये रूपांतर केल्यावर किती होतील? शंभर सेंटीमीटर, कारण शंभर सेंटीमीटरचा एक मीटर. आता आपल्याला एकशे पंचवीस सेंटीमीटरचे शंभर सेंटीमीटरशी गुणोत्तर काढायचे, बरोबर एकशे पंचवीस छेद शंभर. आता समान संख्येने आपण भाग देऊया. पंचवीसने आपण दोन्ही संख्यांना भाग देऊया. पंचवीस पाचशे एकशे पंचवीस आणि पंचवीस चौक शंभर, आपल्याला मिळाले पाच छेद चार. म्हणून एकशे पंचवीस सेमीचे एक मीटरशी गुणोत्तर बरोबर पाच छेद चार. आपण या व्हिडिओमध्ये प्रश्न क्रमांक एक आणि दोन सोडवले. या पुढचे प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सोडवूया. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करू.